भोरे यांच्या स्वस्त आणि मस्त तारांगण जलतरणिकेला नांदेडकर करत आहेत तुफान गर्दी. नांदेड शहरापासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या झरी परिसरामध्ये ब्राह्मण महासंघाचे प्रांताध्यक्ष दीपक भोरे यांनी खास नांदेडकर व आजूबाजूच्या परिसरातील लहान मुले, महिला तसेच नागरिकांसाठी रमणीय वातावरणामध्ये तारांगण या जलतरणिकेची गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर उभारणी केली असून दीपक भोरे यांच्या जलतरणिकेमध्ये पोहण्यासाठी नांदेडकर प्रचंड प्रमाणात गर्दी करत आहेत. तारांगण या जलतरणिकेमध्ये पोहण्यासाठी अल्पदर ठेवण्यात आला असून केवळ 100 रुपयांमध्ये 50 मिनिटे पोहण्यासाठी दिली जातात. सध्या उन्हाची तीव्रता वाढली असून नांदेडकर आपल्या शरीरातील उष्णता घालविण्यासाठी जलतरणिकेमध्ये मनमुरादपणे पोहण्यासाठी मनसोक्त आनंद घेत आहेत. दीपक भोरे यांनी जलतरणिकेबरोबरच फार्म हाऊस, विला याची देखील त्यांनी निर्मिती केली असून मराठवाड्यासह आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी लोणावळा, खंडाळा तसेच महाबळेश्वर याची प्रचिती व्हावी म्हणून हनीमूनसाठी विलाची अप्रतिम कलाकृती खास मराठवाड्यातील नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. विलाप्रेमी ऑनलाईन पद्धतीने सुद्धा विलासाठी तारांगण.in या वेबसाईटवर आपली नावनोंदणी करू शकतात. जास्तीत जास्त नागरिकांनी भोरे यांच्या तारांगण फार्म हाऊस, स्विमिंग पूल तसेच विलाला एक वेळ अवश्य भेट देऊन आनंद घ्यावा असे आवाहन तारांगणचे मालक दीपक भोरे यांनी केले आहे.
नमस्कार, मी दीपक वसंतराव भोरे नांदेडहून इथं आलो आहे झरीला. आणि या ठिकाणचं जे वातावरण मी पाहिलं झरीचं, ते अतिशय रमणीय आहे. मी ते स्वतःचं 4 विला बांधल्यात आणि स्वतःचं घर मी बांधून इथंच राहतो आहे. मुख्य उद्देश इथं राहण्याचा किंवा उंटावर बसून शेळ्या हाकता येत नाहीत, तर मुख्य उद्देश तोच असल्यामुळं आपण इथे स्वतः राहायला आलो आहे. आणि इथलं वातावरण इतकं सुंदर आहे की सकाळी उठल्यानंतर मोरांच्या आवाजाने मी उठतो. हिवाळ्यामध्ये 7 वाजेपर्यंत धुकं असतं, तर असं वाटतं की बा लोणावळा खंडाळा जाण्याची काही आवश्यकताच नाही आहे. इथं बसूनच आपण लोणावळा खंडाळा किंवा महाबळेश्वर आपण एन्जॉय करू शकतो. आणि हा जो झरी भाग आहे तो माधवराव गिरे यांनी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झालेला, ग्रामस्वच्छता अभियानमध्ये त्यांना मिळालेला सगळा पुरस्कार आहे. आणि या गावामध्ये इतकं सुंदर गाव आहे की आजूबाजूचं वातावरण असं वाटतं की आपण महाबळेश्वर किंवा लोणावळा खंडाळा आले आहे. या ठिकाणी खदान आहे, खदानचे पाणी आहे, तिथे लोकं जातात, फोटोग्राफी करतात, या ठिकाणी येतात, या ठिकाणी फोटोग्राफी करतात. आणि इतकं सुंदर वातावरण आहे की लोकांना कुठंतरी 4 दिवस आपले स्वतःचे आयुष्यामधले विसरून जाऊन एन्जॉय करण्यासाठी इथे येण्यासारखं हा भूभाग आहे. जे खदान आहे या खदानीमध्ये जवळपास दरवर्षी 5 ते 10 मुलं डुबून मरतात.
आणि त्यांचा मुख्य काय अपेक्षा असते की बा पाण्यामध्ये जाऊन आपण एन्जॉय करावा. मग तेवढ्यासाठी मी विचार केला की बा तिथं आपले पोरं जे कोणते असतील, कोणत्या मायबापाचे असतील, काही मुलं तर एकुलते एकसुद्धा मेली या ठिकाणी. तर माझी अपेक्षा होती की बा हे असं होऊ नये. मग तेवढ्यासाठी म्हणून मी स्विमिंग पूल काढला आणि इथे विला काढलेला आहे, जिथे चार लोकं येऊन आरामशीर महाबळेश्वरला न जाता, लोणावळा खंडाळा न जाता या ठिकाणी इथं राहून एन्जॉय करू शकतील. कित्येक लोकांकडे जाण्यायेण्याचा पैसेसुद्धा खूप खर्चाला खूप प्रॉब्लेम असतो. तर स्वस्तामध्ये मस्त व्हावं, जंगल में मंगल व्हावं, या हिशोबानं आपण सगळी सुरुवात केलेली आहे. आपल्याकडे DJ लावलेला आहे, रेन शावर आहे, स्विमिंग आहे, या सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्यासाठी अवेलेबल.
परत लहान मुलांसाठी विशेष.
नाही, लहान मुलांसाठी तर वेगळा आपण छोटा स्विमिंग पूल काढलेला आहे. काय त्याच्यामध्ये लहान मुलं डुबणार नाहीत त्यासाठी एक वेगळा व्यक्ती त्या ठिकाणी आपण अपॉइंटमेंट केलेला आहे. काय आणि त्यांना खरा एन्जॉय करता यावा लहान मुलांना, त्यासाठी आपण वेगळा पूल काढलेला आहे. या ठिकाणी आपण 4 विला काढलेले आहेत. ज्यांचं जस्ट मॅरिड आहेत त्यांना प्रश्न पडतो, त्यांच्या मायबापाला प्रश्न पडतो की आपण आज हनीमूनसाठी कुठे जायचं. मग त्यासाठी लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर इकडे तिकडे कुठे न जाता आपल्याकडे येऊन तो आरामशीर हनीमून एन्जॉय करू शकतो. आपल्याकडे सेक्युरिटी आहे त्या हिशोबाची आणि आपल्याकडे सगळे लिगली लोकं येतात. जर कोणाचं लग्न ठरलं असेल किंवा लग्न झालं असेल तर त्यांनी त्यांची पत्रिका घेऊन यायची आणि ऑथराईज पर्सननाच फक्त आपल्याकडे एंट्री आहे, बाकीच्या लोकांना आपल्याकडे एंट्री नाही आहे. आता बरेचसे मुलं येतात, 18 प्लससाठी आम्हाला एंट्री आहे का? तर मी त्यांना स्पष्ट सांगितले आहे की 18 प्लससाठी आमच्याकडे एंट्री नाही आहे, ऑथराईज पर्सनसाठीच आहे. तुमच्याकडे तशा प्रकारचं आधार कार्ड असावं किंवा मॅरेजचं सर्टिफिकेट असावं किंवा लग्न झालं या संदर्भामध्ये फोटोग्राफी असावी, नाहीतर तुमच्या आईवडिलाची परवानगी असावी. तर लोकांना आजही एक नम्र विनंती आहे की बा इकडे तिकडे कुठे न जाता या ठिकाणी फुल सिक्युरिटीच्या अवस्थेमध्ये इथे तारांगणमध्ये यावं आणि त्यांनी त्यांचं आयुष्याचं पूर्ण एन्जॉय करावं. स्विमिंग टॅंक जो आहे आपला 4.5 फुटाचा आहे, लिगली आहे, कारण की 4.5 फुटापेक्षा आपल्याला जास्त पाणी ठेवता येत नाही. आणि साधारणतः 3 महिन्यामध्ये आपण पाणी चेंज करतो काय, आणि पाणी अतिशय बेस्ट क्वालिटीचं असतं. पोटामध्ये जरी गेलं तरी कोणाला उलट्या संडास होण्याचा प्रश्न नाही आहे. आपण प्रत्यक्षरिते त्या ठिकाणी स्वतः उभा टाकून त्या पाण्याचे सगळ्या गोष्टीच्या क्वालिटी चेक करतो आणि सगळ्या गोष्टी चेक करत असतो. त्या मराठवाड्यातल्या सगळ्या लोकांनी इथे यावे आणि एन्जॉय करावे ही सगळ्याला मनोमनी अपेक्षा आहे आणि नम्र विनंती आहे. नमस्कार.
नमस्कार, मी रुद्रदीपक भोरे. मी दीपक वसंतराव भोरेंचा चिरंजीव, जे ब्राह्मण महासंघाचे प्रांताध्यक्ष आहेत. आमच्याकडे स्विमिंग पूल आणि विलाची सुविधा आहे. विलामध्ये तुम्ही येऊन आरामशीर तुम्हाला सिक्युरिटी आणि <clears throat> तुमची प्रायव्हसी भेटते. तुम्ही इथं येऊन एन्जॉय करू शकता, रिलॅक्स होऊ शकता आरामशीर. मुलांसाठी पण इथं स्विमिंग पूलची पण सुविधा आहे. तुम्ही सगळेजण यावे. तुमच्यासाठी हे खूप मोठा छान प्लेस आहे एन्जॉय करण्यासाठी आणि रिलॅक्स होण्यासाठी. आणि we hope that you come every day and enjoy and relax here. Thank you.